शेतकऱ्यांना बैलजोडीशिवाय पर्याय नाही. आणि हे आता बैलगाडा तुम्ही बघू शकता की इकडे सोयाबीन आणि खत भरून तब्बल एक साडेचार पाच क्विंटल ओझा आहे मित्रांनो. आणि आपली ही बैलजोडी आता पहा रंगीशिंगी, तसं यांचं नाव. हा इकडचा जो आहे हा बोर्ड दिसते का, हा लाख्या आणि तो धामणा. आता कसे चालतात बघा, एकदम खतरा. लाख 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 धामणी, अय लाख्या लाख्या लाख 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 धामणी धामणी हटे हटे हे लाख्या धामण्या हा हा हा. हे आता ही जी काळीशार शेती आहे मित्रांनो, याच्यातून आपण दुसरं काही नेऊ शकत नाही. हे बैल हे लाख्या लाख लाख हा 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 धामणी धामणी, कारण ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टरपेक्षा ऑटो वगैरे आतमध्ये येत नव्हतं. हे बैल हट हट बैला बैला हा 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 लाख्या लाख्या धामणी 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 चालते रे आज. हे बैल हट हट असं काहीच. हे बैली बैलजोडीशिवाय शेतीला पर्याय नाही मित्रांनो. तरी आपण सोयाबीन आणि तूरची लागवड करणार आहे यावर्षी. म्हणजे एखादी जर वाई बसली तर तेवढंच होईल, तरी पण हे चिल्लर चाल्लर कामं किंवा बाकीचे कामं करण्यासाठी आपल्याला बैलजोडी लागतेच. गेल्या दहा वर्षापासून ही बैलजोडी आहे मित्रांनो आपल्याकडे. हे बैल पण कधीच बिचारे बसले नाही, थोडाफार त्रास द्यायचे, पण आपण आतापर्यंत त्यांना सांभाळलं नाही तर लोक दहा वर्षात दहा दहा जोड्या बदलवतात. हे बैल हटे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या जे तुमच्या साठी पण चांगले आहेत आणि बघायला पण तुम्हाला मजा येईल. हे बैल हट हट हा हा. इथं थोडंसं फसण्यासारखं आहे पण काही फसणार नाही, कारण दमदार अशी आपली बैलजोडी आहे. धामण्यात या हा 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 धामणी धामणी हट हट धामणी चालते रे आज धामणी धामणी हाय बैल हट हट. हे तुम्ही बघू शकता मागे सगळं असं चाकं वगैरे भरताय तरी ही गाड्या ओढताय. पन्नास पन्नास किलोची एक बॅग, तशा सात बॅगेस आणि तीस किलोच्या चार बॅग, म्हणजे तीन चौक बारा एकशे वीस ते हे बैले आणि चार पाच सात पस्तीस हे साडेचार क्विंटल जे आहे ते आता ओढून नेत आहे पहिली. हे हट. आणि हा रस्ता जरी असला तरी ऑटो वगैरे फसू शकते, ऑटो एवढं आतमध्ये त्याचे चाकं फिरतात. तरी सांगण्याचा एकच उद्देश की बैलजोडी वागवा, थोडेफार का होईना त्यांच्यासाठी ते म्हणजे त्यांना पोटभर जरी नसलं तर ते दिवस काढतात नाही आणि आपले कामं करतात बिचारे. पहिला आ लाख लाख हे लाख्यात धाम धाम हाय बैल हट हट चालते रे आज. हाय बैल हा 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 हा. रेंगी शिंगी तुमच्याकडे जर असतील बैलजोडी तर त्याचे पण कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन काहीतरी घेऊन तत्पूर्वी. हे.
बैली हे हा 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 थांबण्या नाही हट हा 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 चालते का आज? बैली बैली.